गाईज, माझी सकाळी उठल्यापासून घराची थोडीफार थोडीफार क्लिनिंग चालू आहे. मी शूट काही घेत नाही आहे. किचनची बेसिक क्लिनिंग करू. अवन खूप तेलकट मेनसट झालेलं होतं, ते केलं. किचनच्या ह्या विंडो वगैरे क्लीन केल्या. आता किचनच्या खाली ज्या ट्रॉलीज आहे त्याच्या खाली मी क्लीन करते. आणि नेमकी माझी ही ट्रॉली पण क्लीन केली, याच्यावरच्या सगळ्या वस्तू काढून पुसून क्लीन केल्या. आणि क्लिनिंग चालू होतं आणि पाणी गेलं. आम्हाला टेन्शन आलं की अरे काय, कारण आमच्या आंघोळ माझी तरी झाली नाही, करीना पूर्ण साबण लावून होती बाथरूममध्ये, पण आलं पाणी, कधी पाणी जात नाही इथे. तर तेच माझी क्लिनिंगच चालू आहे. बोलू शकते माझ्याशी काही पण करीना.
काय बाई, काय साफसफाई चालली का तुझी आता?
हो ना अगं, हे कसं रोड खाली आहे ना, म्हणून फार खाली गाड्या वगैरे येतात, त्याच्यामुळे बघ ना किती धूळ.
हम्म.
आणि आता
छान आहे पण तिथं गॅलरीत उभं राहिलं की छान वाटतं.
हो, पण आता जी बाई घरात कामाला येते तिचं काम आहे ना मुलीचं बुवा.
सगळं दिसतं. तर बाया कामावाल्या बायांचं कसं असतं, ते कशाला एवढं व्यवस्थित आवरतील?
आता बघ ना,
त्याच्यात मुली कशाला त्यांना काही बोलतील, आपल्यासारखं बोलतं ना.
आता त्या पोरी बिचाऱ्या कॉलेजमध्ये त्यांचं
मग ते त्यांच्या त्यांच्या अभ्यासात, त्यांचं कॉलेज, त्यांचा अभ्यास.
हो ना, काळं आणि मी फार मानते ह्या सगळ्या गोष्टींना की घरामध्ये कचरा असला तर मग निगेटिव्ह व्हायब्रेशन असतं,
हो. मग हो, जाळं पण नाही पाहिजे, कचरा नाही पाहिजे.
जाळं नाही पाहिजे. पण जिथे राहतो तिथे स्वच्छता असणं गरजेचंच आहे.
मग
आणि पिनूला तर धुळीची अलर्जी आहे. ही कामं कुठं पोरी करत एवढं केलं मग खाली काय राहिलं बाबरे. किती धूळ आहे बघितली का इथे?
हम्म.
मी झाडून नाही झटकून किती केली नाही. मला आहे ना, मी योगेश्वरीला काल तेच म्हटलं, इथं पाण्याचे तिला दाखवून दिलं आणि मी एखाद्या वेळेस मावशी खरंच किती काम करू शकता. जेव्हा कधी तुमचा स्वतःचा बंगलो होईल किंवा तुम्ही अशा कुठे शिफ्ट व्हाल की जिथे पाणी भरपूर आहे. मग असं काही नाही, माझं सून आहे मग आपण कसं काय कामाचं नाही, कसं काय काय सगळं काम करेल.
मग तिला विचारलं होतं की तुम्ही काय करता, ती तुम्ही का नाही करत बुटॉक्स वुटॉक्स?
हां
मग ती बोलली की मला काही लाज नाही वाटत आहे, मी 40ची, मी I am very happy with my wrinkles आणि हे ते बोलते ती.
हा का, म्हणजे हे तुला पण माहित होतं का की त्या रिंकल्स आले वगैरे?
हां.
गॅस एवढा खराब का बरं झालाय? आणि आणि या तेलाच्या बाटली खाली आहे ना पूर्ण तेल होतं पिणं, म्हणजे असं डायरेक्ट साचलेलं.
मग माझे मी तुला कुकचा नंबर पाठवते.
हां, मी तिला सांगेल ना, गॅस पुसायचं तिचं काम आहे का?
हां, रात्री आवरायचं तिचं काम आहे.
तिला सांगते ओनर फार हे, आणि ओनरचं काही असो पण तू नीट क्लीन करत जा ना, बोलते ना तिच्याशी. व्हिडिओ बघते ना ती माझ्या.
हा.
थोडंसं मी करीना नाही म्हणते नको करू, आणि विशेष काही घाण पण नाही आहे घर, पण मी जर थोडीफारही क्लिनिंग केली नाही मलाच असं वाटत राहिलं अरे मी करीनाच्या घरी गेले आणि काहीच आवरलं नाही. कारण शेवटी मी आई आहे ना, तर थोडीशी चालली माझी क्लिनिंग इकडे तिकडे, नाही का करीना?
हो.
हां ठेवा.
हे बघा, मावशीचं आणि करीनाचं चाललंय प्रेम. मावशीने काय काय आणलं माहिती आहे का तुला तुझ्यासाठी?
माहिती आहे ना.
काय आणलं?
पेढे आणले, खारी, ते साबुदाण्याच्या चकल्या, पोटॅटो चिप्स.
पियू दिदीने दिल्या ग आपल्या खारी घेऊन, म्हणे माझ्या छोट्या बहिणीला खारी घेऊन जाय मावशी.
Thank you Piyu दीदी.
आणि ते मावशीने आणलेले चिप्स आणि साबुदाण्याच्या चकल्या खा बर का, खूप टेस्टी आहे.
हो हो.
काल गणपतीच्या
टॉप पण आणला मावशीने.
हा, आणि काल मंदिराजवळ मावशीला म्हटलं, ती म्हणजे मी असं म्हणत होते, चिनूला हे पेढे खूप आवडतं, मावशीने लगेच घेतले कंदी पेढे.
Thank you मावशी.
पण तू खा बर का.
हो, मी रोज दोन, सकाळी संध्याकाळी काय.
भैयाने तुझ्या दगडू हलवा, हे कोणते कोणते बुधा हलवाईची जिलेबी, आणि मी प्रोटीनचे लाडू, आणि अजून काय आणलं मी तुझ्यासाठी?
बुधा हलवायची जिलेबी.
काय आणलं?
प्रोटीनचे लाडू. मी पण तुझ्यासाठी एक टॉप घेतला. हे बघा कंदी पेढे. आणि करीना मॅडम, हे बघा मस्त मावशीने घेतलेले कंदी पेढे. करीना मस्त छान तयार झाली. आणि जेव्हाही करीना माझे कपडे घालते ना, हे मी आणलेले लाडू, आणि करीना जेव्हाही माझे कपडे घालते ना तर ती जास्त स्मार्ट दिसायला लागते.
लाडू. खूप छान दिसते.
<laughs>
ती स्मार्टच आहे ग.
2 वर्ष, 3 वर्षापासून हा शर्ट माझ्याकडे आहे गाईस, आता हा माझा आहे. तिचा नाही.
चार शर्ट आहे. कसा आहे बाबा लागता शर्ट?
हो, छान आहे.
असे चार, हे सेम डिझाईनचे वेगवेगळ्या कलरचे चार शर्ट आहे माझे.
दोन आहे माझ्याकडे, दोन तुझ्याकडे.
ब्लॅकवाला तुझ्याकडे आहे का? ब्लॅक.
ब्लॅक आणि रेड माझ्याकडे, ब्लू आणि ग्रीन तुझ्याकडे.
चार शर्ट घेतले होते आमच्या साहेबांनी मला. किती वाजले आता?
3 वाजले, 3.
निघते का तू?
हा, मला जायचं आहे.
ठीक आहे, आता मी आंघोळीला जाते. माझ्या
टिनू येईल तोपर्यंत
3:30 वाजले
व्ह्युअर्सला बाय.
आपण नाही राहणार घरी.
गाईस.
टिनू येईल ना.
नाही, येईल ना तुम्हाला सोडायला येईल.
आपण जेव्हा शॉपिंग करून येऊ ना, मग जायच्या वेळेस येईल ना. आता मी आंघोळीला जाते ती गेल्यावर, आणि मी काय आंघोळ करून मी काय आता स्किन केअर करून निघेल, मेकअप वगैरे काही नाही करणार. तू तयारी करून घे वाटल्यास तोपर्यंत या आरशाजवळ.
हा, 6 पर्यंत मी परत येऊन जाईल, मग तुम्हाला सोडून देईल.
हां, छान दिसते. हां, मस्त.
Bye guys.
Bye bye. आता संध्याकाळचे 5 वाजलेले आहे आणि अक्काला आणि मला तुळशी बागेत जायचं आहे, तर थोडंसं लेटच झालं, पण चला आता आम्ही निघतोय ऑटोने तुळशी बागेमध्ये जाण्यासाठी. पावसाळ्यात नाही केलं नाही ना, रणजीत नाही पण भेटेल ना आपल्याला तुळशी बाग. याला शौर्यासाठी इनर घेतलेले आहे, 4 इनर पिशवी. कुर्त्या वगैरे खूप खूप अट्रॅक्टिव्ह असतात आणि ज्यांचे कलर वगैरे वर्क बघून आपल्याला घेण्याची इच्छा होते, पण असं आपण घेतलंच राहिलं तर आपल्याला पैसेही पुरणार नाही, वेळही पुरणार नाही. आणि हे देवांच्या गळ्यामध्ये घालण्यासाठी आम्ही हार घेतले, खूपच सुंदर आहे, मस्त आहे, छान. नवरात्रामध्ये नारळाला देवीला वस्त्र घालतो ना, ते मी घेतलेलं आहे इथे. खूप सुंदर असे आहे इथे.
आणि हे स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीसाठी छान असा हार. हे भारती ताईने खूप छान असं तोरण घेतलेलं आहे दाराला. तर कमी करा भाऊ थोडेफार, यूट्यूबवर दिसेल आता तुमचं दुकान. काय नाव तुमचं?
तानाजी देमणे.
वाव, तानाजी नाव आहे तुमचं. तुम्ही कमी केलंच पाहिजे. तुमचं काय आहे? सय्याजी. बबलीताई म्हणते किती सुंदर आहे बाप्पांची मूर्त आणि खरोखर किती सुंदर आहे गणपती बाप्पा. पूर्ण हे सिल्वर वर्क आहे, म्हणजे चांदीमध्ये आहे हे आजूबाजूचे आहे बाप्पाच्या. देवाकडे डोळे भरून बघते मस्त. आणि भारतीताईने ती कुठेही बाहेर गेल्यानंतर तिला मोबाईल आणि मनी पर्स घेता यावी यासाठी तिने ही छोटीशी स्लिंग बॅग घेतलेली आहे, जी की आहे 100 रुपीजची. याच्यामध्ये कसं ती तिचा मोबाईल आणि मनी पर्स आरामशीर कॅरी करू शकते. हो, घे ना, अशी टांगून घे, झीप लावून घे, झीप लावून घे, मोबाईल ठेवत्यात आणि टांगून घे खांद्यामध्ये. आणि शॉपिंग करून आम्ही आता बरंच दमल्यानंतर रस पिण्यासाठी थांबलेलो आहोत. रस प्यायला आलेलो आहोत. कसा आहे रस?
छान आहे.
छान आहे ना? मग तू काय बोलली, मी दोन पिऊ शकते, मग अजून एक प्यावा लागेल आता. मग आपण जेवणार नाही आहे ना, दोन दोन रस पिऊन घेऊ आपण.
बघा, एका वेळेस दोन दोन ग्लास.
हे बघा, अक्काला रस एवढा आवडला की तिने एका वेळेस दोन दोन ग्लास घेऊन घेतले. <laughs> नाही नाही, तिने माझा एक ग्लास धरलाय.
पण एक एक पिऊन झालाय आता हा दुसरा पिऊ राहिलो आम्ही.
आम्ही दुसरा दुसरा घेतलाय. खूप छान आहे. खूप सगळी शॉपिंग करून आता आम्ही घरी जायला निघालेलो आहोत. आम्हाला घरामध्येच किती वाजले होते ग? 5 ना?
हो.
5, 5:15ला आम्ही निघालो होतो आणि आता 7:30, 7:45 झाले. तर बरीच शॉपिंग केली आहे आम्ही. काय केली आहे मी ते पॉसिबल झालं तर तुम्हाला दाखवेल. आणि आता घरी गेल्यानंतर आम्ही अजून काही प्लॅन केले ते तुम्हाला पुढे कळेलच. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, म्हणजे तुम्हाला कळेल की आम्ही पुढे काय केलं.
हो.
नाही ना मावशी, आशीर्वाद दे ना बाई.
चांगलं शिक्षण घे, तुझ्या सगळ्या इच्छा पूर्ण हो, तुमच्या दोघींच्या पण, तुझ्या पण, तुझ्या परदेशात जाशील तेव्हा मी येईल हा.
Bye bye. हा, मग तेव्हा तर घेऊन जाईल मी तुम्हाला.
देव तुला सद्विवेक बुद्धी देव, तू खूप मन लावून अभ्यास करो, देव तुझे सगळे स्वप्न पूर्ण करो, खूप मोठी हो, खूप मोठी होऊन जा. आणि मला पण तुझ्या बरोबर घेऊन जा. ओके, माझ्या बाला या झिपल्या खा. चल चलो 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 चलो.
9, 9:30.
9, 9:15.
आता किती झाले?
8:30.
आणि 8:30 वाजता आम्ही करीनाच्या घरातनं निघालेलो आहोत. चल बाय.
Bye.
आता लगेच घरी जा.
तू जा मध्ये बस.
आणि परत कॉलेजला जाणार आहे का आता तू?
बघेल, तिथून मेघच्या घरी जात असेल तर कॉल करेल.
नाही नाही, काय नको जाऊ, आपलं आपलं घरी जा आता. आणि जरा घराच्या स्वच्छतेकडे लक्ष द्या. नेक्स्ट टाइम मला असं नाही दिसलं पाहिजे.
Bye bye.
Okay, bye bye. ठीक. आम्ही ट्रॅव्हल करत असताना बस या ठिकाणावर थांबल्यानंतर आम्ही उतरलो आणि आम्ही गरम गरम वडापाव खाल्ले आणि प्लस आम्हाला काही स्वीट घ्यायचं होतं ते पण घेतलं. तर आम्ही आता कुठे ट्रॅव्हल करत आहोत ते मी तुम्हाला नंतर सांगेल. तर 2-3 दिवस व्हिडिओ तुम्हाला येणार नाही. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज do subscribe. आणि ऑटोमध्ये माझे केस बघा कसे उडताय. चला, आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much.